मुख्यमंत्री महोदय, काही लोक म्हणतात बीड जिल्ह्याची बदनामी होते, बीड जिल्ह्याची बदनामी होते, पण साहेब या जिल्ह्याने क्रांतिसिंह नाना पाटलांना निवडून दिलं, या जिल्ह्याने रखमाजी पाटील गावडेंना निवडून दिलं, ज्यांचं गाव तीन किलोमीटर अंतरावर आहे, धनगर समाजाचे होते ते, त्यांना या जिल्ह्याने निवडून दिलं. माननीय केशर काकू क्षीरसागरांना या जिल्ह्याने निवडून दिलं, या जिल्ह्याने बबनराव ढाकणे साहेबांना निवडून दिलं, या जिल्ह्याने प्रमोदजी महाजन साहेबा एवढा उंचीचा माणूस या जिल्ह्याने दिला. आणि गोपीनाथरावांचं तर काय सांगायचं, गोपीनाथराव मुंडे साहेबांनी एवढा नेता, पहाडा एवढा नेता या जिल्ह्याने दिला साहेब. आणि इथं आज जो आपण कार्यक्रम घेतोय ना, ती ही जमीन चालली होती रक्षा मंत्रालयाकडं. तीन दिवस साहेब माझ्यासाठी तिथं झोपून राहिले. प्रमोदजी मंत्री होते, मी आमदार होतो पहिल्या टर्मचा. धोंडे साहेब पाय पाय निघाले होते. आम्ही म्हणलं यांना अंमळ यांना महाराष्ट्राच्या पुढं जाऊन द्यायचं नाही, म्हणून ते स्वतः संरक्षण मंत्री जॉर्ज फर्नांडिस साहेबाकडे आले आणि हे कॅन्सल करून घेतलं. आणि म्हणून आज आता हा प्रकल्प या ठिकाणी आपण करतोय. शाहूराव पाटील, माधवराव पवार, सुंदरराव सोळंके साहेब, या जिल्ह्याने शिवाजीराव पंडित दादा, जे आजही छत्र आम्हाला पाया पडायला शिल्लक आहे, ते छत्र सुंदरराव सोळंके, शिवाजीराव पंडित साहेब आणि विमलताई मुंदडा सुद्धा या जिल्ह्याने नेते दिल्या. असे अनेक राजकारण्यांची जडणघडण या ठिकाणी सगळ्यांची झाली. विखे पाटील साहेबांना आमच्या इकडचं बऱ्यापैकी सगळं माहिती आहे. त्यांचे वडील आदरणीय बाळासाहेब विखे पाटील साहेब हे राज्यमंत्री अर्थ असताना सुद्धा आम्ही त्यांच्याकडे गेलतो. गेल्याबरोबर एका दिवसात काम आमचं करून दिलं होतं साहेब. तसं विखे पाटील सुद्धा आमचं काम करतात, गेल्यानंतर झटकन काम करतात. महसूलचं बऱ्यापैकी काम त्यांनी आमचं केलं आणि एक ऐतिहासिक निर्णय घेतलाय, त्याच्यावरती आज बोलत नाही, पुन्हा एकदा तुम्हाला आणि त्यांना आम्ही सत्काराला बोलू, त्यावेळेस बोलू, आज नाही बोलणार. अध्यक्ष माननीय मुख्यमंत्री महोदय, प्रशासकीय अधिकारी म्हणून राजेश कुमार जे आज महसूलचे सेक्रेटरी ए सी एस आहेत, त्यांनी इथे या जिल्ह्यात काम केलं. आनंद लिमये साहेब चार वर्षापेक्षा जास्त, पाच वर्ष राहिले. राजेश कुमार सुद्धा चार वर्ष राहिले. सुनील केंद्रेकर साहेबासारखा माणूस इथं चार वर्षापेक्षा जास्त राहिला. नवल किशोर राम आज साहेब तुम्हीच नवल किशोर रामांना इथून उचलून संभाजीनगरला दिलं, पुण्याला दिलं. मी आता काल परवा गेलतो, सी पी एम ओ ऑफिसला आहेत ते नवल किशोर राम यांनी इथं काम केलं. आणि पोलीस अधिकारी संतोष रस्तोगी साहेब, संतोष रस्तोगी साहेबांनी इथं काम केलं. लक्ष्मी गौतम सारख्या एस पींनी या जिल्ह्यात काम केलं. माननीय मुख्यमंत्री, परंतु काही ठराविक राजकारण्यांनी गुन्हेगारी वृत्तीला पाठिंबा दिल्यानं जिल्ह्याची प्रतिमा मलिन प्रतिमा मलिन झाली होती. परंतु साहेब, आपण संतोष देशमुखच्या प्रकरणात जी कणखर भूमिका घेतली, मला सगळ्या जणांना विनंती आहे, जी मुख्यमंत्र्यांनी संतोष देशमुखाच्या खून प्रकरणात कणखर भूमिका घेतली ती जेवढ्यांना आवडली तेवढ्यांनी दोन्ही हात वर करा. आवडली साहेब, सगळ्यांना आवडली ही जी कणखर भूमिका. आणि तुम्ही जे म्हणले ना मी कुणालाच सोडणार नाही, त्याच्यावरती सगळ्या जनतेचा विश्वास आहे, आमचा सगळ्यांचा विश्वास आहे. आणि माननीय मुख्यमंत्री महोदय, अजून राख, वाळू, भूमाफिया यांना सुद्धा मोका लागला पाहिजे अशी आमची विनंती आहे.